chandrapur शहरात गेल्या अनेक दिवसापासून सतत मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे शहरातील विठ्ठल मंदिर प्रभागात इथे राहणारे रोज मजुरी करून जगणाऱ्या अत्यंत गरीब परिस्थितीच्या कुटुंबांना उपासमारीची पाळी असे चित्र दिसून येत आहे व पुढेही सणासुदीचे दिवस पण येत आहे. अशा वेळी त्या रोजंदारी मजूर कुटुंबांना सततच्या पावसामुळे हाताला काम नसून त्यांच्यावर पोटाची भाकर सुद्धा खाणे कठीण झाले आहे. हातावर आणून पानावर खाणारी परिस्थितीत असल्यामुळे अशा परिस्थितीत विठ्ठल मंदिर प्रभागातील समाजसेवक राहुल देवतळे यांनी पुढाकार घेऊन त्या कुटुंबांना जीवनावश्यक वस्तू देऊन अत्यंत गोरगरीब कुटुंबांना आधार दिला व समाजसेवक राहुल देवतळे यांनी सांगितले की मागील तीन वर्षापासून हा उपक्रम सतत सुरू आहे व रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत हा सामाजिक उपक्रम चालू राहील.
सतत chandrapur शहरामध्ये मुसळधार पाऊस अ, चालू असल्यामुळे माझ्या ह्या विठ्ठल मंदिर प्रभागातील अत्यंत गरजू व गरीब परिस्थितीतले लोक असल्यामुळे त्यांना मी आज हे जीवनावश्यक किट वाटप केली आहे. कारण की मुसळधार पावसामुळे यांना हातमजूर असल्यामुळे, हाताला काम नसल्यामुळे की यांची अशी परिस्थिती झाली आहे की म्हणजे उद्याच्या जेवणाची परिस्थितीची यांचे हे म्हणजे ना परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे मी हे जीवनावश्यक वस्तू वाटप केले आहे माझ्या विठ्ठल मंदिर प्रभागातील गरजू व गरीब लोकांना. असेच मी सतत कार्य चालू ठेवणार, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत हे माझे सामाजिक कार्य चालू ठेवणार. जय हिंद, जय maharashtra.